अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 17 सप्टेंबर, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहे अनंत चतुर्दशी. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रोष्ठपदी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा होणार आहे आणि या पौर्णिमेचा प्रारंभ सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी होणार आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. या अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत म्हणजे विष्णूची पूजा करतात व अनंताचे व्रत करतात. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे व आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त व्हावेत म्हणून सतत 14 वर्ष 14 गाठी असलेले रेशमी धागा या दोरा अनंत मानून त्याची पूजा करून व्रत करत असतात. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी घरोघरी विराजमान झालेल्या गणपती बाप्पांचं विसर्जनसुद्धा केलं जातं. या 10 दिवसांमध्ये गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. यामुळे या काळामध्ये गणपतीची सेवा, उपाय, उपासना हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्यामधली जी नकारात्मकता आहे ते दूर होण्यास आपल्याला मदत होते. त्यामुळे आपल्याला ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि तसं आपल्याला लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. शक्य झाले तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ज्यांना नाही शक्य झालं, नाही उठलं तरी चालते, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण विशेष तिथीला आपण लवकर स्नान केली तर त्याचं फळ आपल्याला अधिक पटीने हे जास्त मिळत असते. त्यामुळे शक्यतोवर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्या प्रत्येक व्यक्तीला कोणते ना कोणते दोष असतातच. आपण विशेष तिथीला जर आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आंघोळ जर केली तर ते नक्कीच आपले दोष हे कमी होण्यास आपल्याला मदत होते. आणि प्रत्येक व्यक्तीला दोष असतात म्हणून यांचे कोणते कामं होतात, कोणते कामं होत नाहीत, अडथळे येत असतात. आपल्याला दोष असल्यामुळं आपल्याला हर अडथळ्याचा सामना हा करावाच लागतो. त्यामुळे जर आपण विशेष तिथीला आंघोळीच्या पाण्यामध्ये जर काही वस्तू टाकून आंघोळ केली तर नक्कीच आपले ते दोष आहेत ते कमी होण्यास आपल्याला सुरुवात होत असते. त्यामुळे तुम्हाला उद्या लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 वेलची टाकायच्या आहेत. मग वेलची तुम्ही असं फोडून टाकली तरीही चालते किंवा तुम्ही अख्खी जरी वेलची टाकली आंघोळीच्या पाण्यामध्ये तरीसुद्धा चालते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे लाल चंदन, कारण लाल चंदन गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला अगदी छोटं चिमूटभर तुम्हाला लाल चंदनचा वापर आंघोळीच्या पाण्यात करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही एक चमच्यावर तुम्ही दूध टाकलं तरी सुद्धा चालते. गंगाजल टाकण्याच्या ऐवजी जर नसेल तर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत, म्हणजे तांदूळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. या चार वस्तू टाकून तुम्हाला उद्या आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करत उद्या तुम्हाला स्नान करायचे आहे. आपल्याला काही दोष असते तर आपले कोणते कामं होत नाहीत, जसं की आपल्या घरामध्ये वास्तुदोष असो, पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये कामं होत नाहीत. आपण कामं भरपूर करतो, कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला हे फळ हे मिळतच नाही. त्यामुळे आपण विशेष तिथीला जर असे स्नान केलं, आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून जर स्नान केलं तर नक्कीच आपले ते दोष आहेत ते कमी व्हायला सुरुवात होत असतात. ज्यांना दोष आहे त्यांना प्रत्येक कामामध्ये अडथळे, अडचणी या येतच असतात. कोणतंही काम त्यांचं पूर्ण होत नाही, प्रत्येक काम त्यांचं अपूर्ण हे राहतच असतं. आपण खूप कष्ट मेहनत जसे सगळे करतात तसंच आपण करत असतो, तरीही आपल्या कामांना, आपल्या मेहनतीला फळ मिळत नाही. त्यामुळे आपण जर आंघोळीच्या पाण्यामध्ये जे काही वस्तू जर टाकून आंघोळ केली तर नक्कीच आपले दोष कमी व्हायला सुरुवात होतील. त्यामुळे आपल्याला हे टाकायचं आहे. हे स्नान अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत करायचं आहे. प्रत्येकांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. अगदी चिमूटभर तुम्हाला लाल चंदन टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि 2 वेल्याची टाकायची आहे. वेल्याची तुम्ही अख्खी पण टाकू शकता किंवा ती फोडूनसुद्धा वेल्याची त्याची टप्पर काढूनसुद्धा तुम्ही टाकू शकता. कसंही टाकलं तरीसुद्धा चालते, पण लवकरात लवकर उठण्याचा, जास्तीत जास्त लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी. आणि अशा पद्धतीने तुम्हाला स्नान करायचे आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. विशेष तिथीवरती आपण जर काही विशेष उपाय जर केले तर नक्कीच त्याचं फळ हे आपल्याला मिळतच असतं. आपण दिवसभरामधून सेवा, उपाय, उपासना हे करतच असतो. पहिलं आपलं शरीर शुद्धीकरण असणं खूप गरजेचं आहे. शरीर शुद्धीकरण होण्यासाठी ह्या गोष्टी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकूनच आपल्याला आंघोळ करायची आहे. नंतरच आपण दिवसभराचे जे काही सेवा होतील, जे काही उपाय, उपासना जे काही होतील त्या करायच्या आहे. त्याच्या पहिले आपलं शरीर शुद्धीकरण असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत आणि आंघोळ करायची आहे आणि आपलं शरीर शुद्धीकरण करायचं आहे. काही वस्तू टाकून विशेष तिथीला आंघोळ केली तर नक्कीच आपलं शरीरसुद्धा शुद्धीकरण होत असतं. त्यामुळे अशा पद्धतीने उद्या तुम्हाला स्नान करायचे आहे. अत्यंत प्रभावी हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.